पुढे पुढच्या बातमीकडे. वाळूज बजाजनगरमध्ये मोठा दरोडा टाकण्यात आलाय. आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी लंपास करण्यात आली. मोठ्या उद्योजकाच्या बंगल्या बंगल्याला लक्ष्य केलेलं आहे आणि या बंगल्यामधून ही चोरी झाली आहे. संतोष लड्डा यांच्या घरावर दरोडा टाकण्यात आलाय. घरात असणारे ड्रायव्हर आणि केअरटेकर यांचे हातपाय बांधून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून हा दरोडा टाकण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले जोडले गेलेले आहेत. विजय, मोठी चोरी करण्यात आलेली आहे. वाळूज या भागामध्ये ही चोरी करण्यात आली आहे. काय नेमकी सविस्तर तपशील आहे?
नक्की तेजस, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर येथे लड्डा यांचं जे आहे मोठी कंपनी आहे संतोष लड्डा यांची आणि त्या छत्रपती संभाजीनगरच्या एम I D C मध्ये ते राहत होते. मात्र त्यांचा मुलगा जो आहे तो परदेशामध्ये शिक्षण घेत असल्यामुळे ते काही दिवसापासून परदेशामध्ये गेलेले होते. मात्र आता रात्री जे आहे ते मध्यरात्री काही जण सहा जणांनी लड्डा यांच्या घरावरती दरोडा टाकलेला आहे आणि घराचं गाडीचे ड्रायव्हर आणि केअरटेकर जे आहे त्यांचे हातपाय बांधून ठेवण्यात आले. त्यानंतर त्या केअरटेकरला थेट कानापट्टीवरती गन देखील लावण्यात आली. त्यानंतर या चोरट्यांनी घरामधील आठ किलो सोने आणि चाळीस किलो चांदीचा मुद्देमाल जो आहे तो देखील त्या ठिकाणी लंपास केलेला आहे. सदरील चोरटे जे आहे ते देखील आता सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्याचे दृश्यांमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे आता पोलीस घटनास्थळी दाखल झालेले श्वान पथक देखील त्या ठिकाणी आहे. सध्या आरोपीचा शोध जो आहे तो आता छत्रपती संभाजीनगर पोलीस करत आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.